काम सांगा काय पण. हा, ते पहिलं जमतंय.
दिवस रात्र महाराष्ट्रामध्ये जवळ
नितीन चव्हाण, केंद्रीय उपसरचिटणीस, तांत्रिक कामगार युनियन 5059 व संयुक्त कृती समितीचा सभासद. आज हा जो 72 तासाचा संप वीज कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे, हा संप वीज कर्मचाऱ्याच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासाठी, आर्थिक मागण्यासाठी नसून केवळ वीज कर्मचाऱ्यांना वाचवणे व महाराष्ट्रातील जनतेला वाचवणे हा एक मुद्दा व एकच ध्येय धोरण ठरवून संयुक्त कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळा चर्चा झाल्या, प्रशासकीय चर्चा झाल्या, परंतु त्यांनी आतापर्यंत कुठलाही तोडगा काढलेला नाही. त्यामुळे हा जो संप सुरू आहे हा खाजगीकरणच्या विरोधात, तसेच प्रशासनाने जे रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्या रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात म्हणजे जे त्यांनी ज्या पद्धतीने रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्यामध्ये आमचे सभासद संख्या, स्टाफ कमी होणार आहेत, अभियंते कमी होणार आहेत, अधिकारी कमी होणार आहेत. आमचं म्हणणं आहे की त्यांना रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही, परंतु हे ज्या आमच्या सूचना आहेत त्या सूचनेचा अंतर्भाव करून हे रिस्ट्रक्चरिंग लागू करावे. परंतु त्यांनी एकतर्फी हे रिस्ट्रक्चरिंग लागू केले आहे, त्या विरोधात व खाजगीकरणाच्या विरोधात हा संप चालू आहे. आणि हा 72 तासाचा संप जरी पुकारला असला तरी वेळेत जरी तोडगा निघाला नाही तर हा संप बेमुदत करण्याचा इशारा सर्व केंद्रीय पदाधिकारी व सर्व संयुक्त संघटना कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे.
मी नजीरुद्दीन मुजावर, अध्यक्ष, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना. आज 9 ऑक्टोबर रोजी 72 तासाचा मी संप पुकारलेला आहे. 9, 10 आणि 11 तर हा संप रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात महावितरण कंपनीमध्ये रिस्ट्रक्चरिंग होऊ घातलेली आहे, त्याच्या विरोधात हा संप पुकारलेला आहे. या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून महावितरण कंपनीमध्ये कर्मचारी कपात होणार आहे आणि हे रिस्ट्रक्चरिंग आमच्या कर्मचाऱ्यांचा त्रास आणि त्राण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून केलेले आहे. परंतु असं निदर्शनास येते की यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांचा त्रास आणि त्राण वाढणार आहे आणि त्यामुळं आम्ही हा संप नियोजित केलेला आहे. जर यातून काही तोडगा नाही निघाल्यास हा संप आणखी तीव्र करून बेमुदत करण्याचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.